जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर देशमुख हे शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत सातत्याने आक्रमक आंदोलने करताना दिसून आले आहेत. शेतकऱ्यांच्या थकीत ऊसबिलाप्रश्नी जुलै महिन्यात त्यांनी पंढरपूर तालुक्यातील सहकार शिरोमणी साखर कारखाना व विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या विरोधात आंदोलन करू असा इशारा दिल्याचेही दिसून आले होते. मात्र याचवेळी भैया देशमुख हे संचालक राहिलेल्या भीमा सहकारी साखर कारखान्याकडे थकलेली शेतकऱ्यांची ऊसबिले, कामगारांचे अनेक महिन्यांचे पगार व इतर देणी याबाबत मौन बाळगून असतात अशी टीका भैया देशमुख यांच्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून होताना दिसून आली होती. आता याबाबत विचारणा केली असता पहा काय म्हणालेत जनहित शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भैया देशमुख.
बरोबर.
मग भैया देशमुख हे इतर ठिकाणी न- शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल जाऊन आंदोलनं करतात. भीमा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत त्यांनी भूमिका बजावली. मग आता या भीमाच्या थकीत ऊस बिलाबाबत, थकीत पगाराबाबत, कर्मचाऱ्यांचे प्रा निवृत्त कर्मचाऱ्यांची देणी थकलेली आहेत, निरनिराळ्या बँकेचे बोजे काढलेले आहेत असं म्हट म्हटलं जातंय. याबाबत तुम्ही भाष्य करत नाही अशी एक टीका तुमच्यावर होते.
नाही, मान्य आहे. तुम्ही सगळ्या पत्रकार बंधूंनी हा प्रश्न विचारला आहे, अतिशय माझ्या अंतःकरणातला प्रश्न काढलाय. मी बोलण्यापेक्षा तुम्ही विचारलेल्याचा मला खूप आनंद वाटला की वस्तुस्थिती अकरा वर्षे भीमा सहकारी साखर कारखान्यामध्ये डायरेक्टर होतो माझ्या शेतकऱ्याच्या आशीर्वादानं, परंतु प्रत्यक्ष डोळ्यानं प्रत्येक आंदोलनातला अनुभव असा घेतलाय की मी भीमा कारखान्यावरती माझ्या घरी सोन्याचा घास असताना शावरखाली आंघोळ करतो. मी देशमुख घराण्याचा माणूस. पंचेचाळीस दिवस भीमा कारखान्याच्या गेटमध्ये मी शेतकऱ्यांची थकीत बिलं आणि कामगारांच्या थकीत पंचवीस महिन्याच्या पगारी द्या म्हणून मी बसलो होतो. परंतु दुर्दैव असं आहे की ज्या टाकळीतले भीमा कारखान्यात नऊशे बावीस का वीस सभासद आहेत ते टाकळीला माझ्या भीमा कारखान्यावरच्या चालू असलेल्या आंदोलनाच्या घोषणा टाकळीत ऐकू जातात. संडासला जायच्या अंतरावर भीमा कारखाना टाकळीचं अंतर आहे. तिथले फक्त सात शेतकरी माझ्या आंदोलनात सहभागी झाले. अरे पंधरा हजार शेतकऱ्याचा ऊस भीमा कारखान्यात जातो आणि माणसं पंधरा आणि वीस माझ्याजवळ दररोजच्या आकडेवर. नाही, दहशतीचं म्हणण्यापेक्षा मी शेतकऱ्यावर प्रेम करतोय. आता राज्याची आणि सोलापूर जिल्ह्याची अवस्था अशी आहे, दहशत तर आहेत, त्यातून माझ्यासारखा माणूस आक्रमकपणे काम करतो. मी गाड्या अडवतो मंत्र्याच्या कुणाच्या बी, परंतु ह्यातनं महत्त्वाचा विषय असा झाला की प्रत्येक शेतकऱ्यांनी पक्ष आणि नेते वाटून घेतलेत. त्यामुळे काय झाले, चेअरमनचे आमचे संबंध आहेत, मला काय बोलता येत नाही म्हणते गावात वाट्यावर बसल्यावर. आला काही फुगलेलं बँड फोडायचं कुणी. मग भैया देशमुख घोषणा देऊन मारा लागला. अक्षरशः तुम्हाला सांगतो, मला दुःख वाटलं भीमा कारखान्याबाबतीत की पन्नास गावातनं पदरच्या पैशानं टमटम स्पीकर अलाउन्सिंग करून मी स्वतः मोर्चा आहे चलो टाकळी सिकंदर रस्ता रोको आंदोलन टाकळी चौकात करत असताना चारशे ते साडेचारशे शेतकरी कडून उभा राहतात, दोनशे पाचशे टन गेलेले, पण आंदोलनात सहभागी होत नाहीत, लांब न बघतात कोण पानपट्टीजवळ कोण हॉटेलजवळ. मग ही भैया देशमुख कोणासाठी आंदोलन करणार? ज्याच्यासाठी ऊस बिला त्यांचं तटलंय, प्रपंच उद्ध्वस्त झालाय, त्याचीच जर आंदोलनात सहभागी व्हायची इच्छा नाही. माझ्यावर प्रेम आहे शेतकऱ्यांचं, जनतेचं, हा आपल्यासाठी लढतोय.
पण त्या कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी नुकतेच पुणे कार्यालयात निवेदन दिले होते, आमचे पगार थकीत आहेत, आम्हाला न्याय मिळावा म्हणून. आपण यासाठी काही शासन दरबारी थकीत ऊस बिलं तातडीने अदा केली जावी, जी खरे तर ऊस गेल्यावर पंधरा दिवसात द्यायची असतात. शासनाने त्या कारखान्यास थक हमी दिलेली आहे, तरीही ऊस बिले अदा केली गेली नाहीत. दुसरीकडे कामगार आक्रोश करतायत, निवेदनं देत आहेत कामगार संघटना. अशा वेळेला तुम्ही काय आक्रमक भूमिका घेणार आहात का?
आक्रमक भूमिका घेणार म्हणजे परवाच चंद्रभागा कारखान्याने चार पाच महिन्यापूर्वी जी थकीत रक्कम मोठी सत्तर ते ऐंशी टक्के बिलं दिली नव्हती आणि विठ्ठल कारखान्याने बी वीस टक्के दिली नव्हती. तर मी स्वतः जनहित शेतकरी संघटनेने निवेदन दिलं, त्या भागातल्या शेतकऱ्यांचा उत्साह पाहिला, मला सगळे शेतकरी भेटल्यानंतर तेथील आमचे मोहन जमदाडे आणि औदुंबर गायकवाड यांनी मिळून भूमिका मांडली की शेतकरी अडचणीत आहे, बिलाची गरज आहे सध्या. तर वारीच्या आधी मी रस्ता रोको आंदोलन जाहीर केलं होतं. ऐन वारीला एकादशीच्या आधी तीन दिवस फक्त एस पी साहेब आणि कलेक्टर साहेबांनी मला विनंती केल्यामुळं, परंतु त्यांच्याकडनं लेखी आश्वासन घेतल्याशिवाय मी आंदोलन तूर्त स्थगित ठेवलं नाही. पण त्याचंच आता गेल्या आठ दिवसाखाली चंद्रभागेने पूर्ण पैसे ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या खात्यावर आणि विठ्ठल कारखान्याने अभिजित पाटलांनी जमा केलेले आहेत. ही जनहित शेतकरी संघटनेचं आलेलं मोठं यश आहे. परवा शेतकऱ्यांनी मोहोळमध्ये येऊन माझा सत्कार केला. बाबतीत मला असं जाहीरपणे सांगायचं आहे की तुम्ही कामगार म्हणता, भीमा कारखान्यावर ज्या टायमाला मी कामगारांच्या पगारी द्या, त्यांचं काय थकीत फरक द्या, मृत्यू झालेल्या कामगारांचे फरक द्या त्या कुटुंबाला, त्या बाबतीत मी बसलेला असताना भीमा कारखान्यावर माझं आंदोलन चालू आणि त्यातलेच काय का कामगारांनी मोहोळमध्ये येऊन निवेदन देऊन मोहोळमध्ये वेगळं आंदोलन चालू केलं. मी कसं कसं आंदोलन कसं करायचं? आंदोलनामध्ये एकोपा पाहिजे, एकजूट असली पाहिजे, कामगार असो शेतकरी असो, तर त्या आंदोलनाला व्यवस्थित हे दिसतं. नाहीतर लोक नाव ठेवतात ना, शेतकरी बरोबर नाहीत, शेतकऱ्याचं मग प्रेम आहे, उपयोग नाही.
काय शेत काय शेतकऱ्यांच्या नावावर परस्पर कर्ज काढलेले आहेत संमती घेऊन, असाही प्रकार घडल्याचं म्हटलं जात आहे, तसं काय घडलंय का?
नाही घडलेलं आहे असं समजतंय, परंतु ज्या शेतकऱ्याला ह्या गोष्टीचा त्रास होतोय तो शेतकरी ज्याचं पोट दुखतंय तोच वावा मागायला तयार नाही. त्यामुळे पगडी वाट लागली शेतकऱ्यांची. आणि ही शेतकरी जबाबदार आहे, ह्याला चेअरमन जबाबदार नाही, लोकनेते जबाबदार नाहीत. शेतकरी जोपर्यंत या सोलापूर जिल्ह्यातला महाराष्ट्रातला पेटून उठत नाही, महाराष्ट्रातला म्हणण्यापेक्षा सोलापूर जिल्ह्यातला उत्सुक नाही, सगळं कळतंय, अन्याय होतोय, हे करतोय. मी मागा म्हणणार का शेतकऱ्यांनी पक्ष वाटून घेतलेत, अण्णा जाय मी अण्णा गटाचा आहे, कोण म्हणते तात्या गटाचा आहे, कोण म्हणते भैया गटाचा आहे, कोण म्हणते आबा गटाचा आहे, कोण म्हणते चेअरमनच्या गटाचा आहे मी.
या देशमुख हे भीमा कारखान्याच्या विरोधात का आंदोलन करत नाही, त्यांना काय उत्तर द्या?
बरोबर आहे, मी जाहीरपणे आत्ताच भूमिका मांडली की इतर कुठल्याही कारखान्यावर मी जाईल, पण भीमा कारखान्यावर जोपर्यंत शेतकरी त्यांच्या कष्टाचे पैसे मिळवून देण्यासाठी जागृत होत नाही, जागृत आहे पण काय प्रकार आहे कळत नाही. ज्याच्या ज्या नेत्याची त्यांनाही वाटतंय उपाशी मरू पण नेत्यावर प्रेम कमी करायचं नाही. पण त्यासाठी मला टाकळे चौकातला अनुभव आला आहे की भीमा कारखान्यावर आंदोलन चालू असताना मगाच सांगितलं मी, संडासला जायच्या अंतरावरती टाकळी आणि भीमा कारखान्याचं अंतर, तिथं घोषणा देऊन मी दीड महिना एका जागेवर बसलोय. भीमाचा डायरेक्टर महाराष्ट्रातला एका डायरेक्टरचं पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की तुम्ही एक डायरेक्टर दाखवा कारखान्यातला भीमा महाराष्ट्रातला की त्यानं स्वतःच्या कारखान्याच्या विरोधात आंदोलन केले. आणि मी पण काय केले ते तुमच्याकडे सगळं माझं रेकॉर्ड आहेत, व्हिडिओ आहेत माझे. परंतु इथं कुणाला मुन्ना साहेबाच्या बाबतीत समर्थन आहे, प्रेम आहे म्हणून मी आंदोलन करत नाही, दुसऱ्या कारखानदाराच्या अंगावर जातो इथं जात नाही, हा प्रकार नाही. तिथला शेतकरीच जागा नाही. जोपर्यंत मी भीमा कारखान्याच्या कार्यक्षेत्रातले काही शेतकरी फोन आले, तुम्ही सगळेजण टाकळे चौकात हजार पाचशे शेतकरी एकत्रित येत नाही तोपर्यंत भैया देशमुख तुम्हाला पाठीशी उभारणार नाही, किंवा तुम्ही आंदोलन करा तुमच्या मागं मी पाठीशी तुमच्या उभा घोषणा देतो, मी तुम्हाला तुमच्या मागं उभारतो मी. परंतु शेतकरी जागरूक नाही, ही शेतकरी चूक आहे, माझी नाही. या बाबतीत मी कुणालाही बोलू देणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता चंद्रभागेची दखल घेतली, विठ्ठल कारखाना अभिजित आबा स्वतः म्हणले भैया ऐंशी टक्के शेतकऱ्याचं बिल दिलं आम्ही आणि तुम्ही आम्हाला निवेदन दिले, मला आता व्हॉट्सअपला आलं म्हणले. आबांना म्हणलं जरी ऐंशी टक्के शेतकरी दिलेलं असलं तर वीस टक्क्यातला एक शेतकरी सुद्धा मला महत्त्वाचा आहे, कारण त्याचं काहीच बिल दिलं नाही ना, तो उपाशी मार लागलाय, तो पण मला महत्त्वाचा आहे. तुम्ही देताना जर शंभर टक्के वाटप काय पाच लाख बिल द्यायचं त्याचं तीन दिलं असतं, दोन ह्या वीस टक्क्यातल्याला दिलं असतं तरी मला आनंद वाटला असता.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी जिल्ह्यात उच्चांकी दर जाहीर केला आहे.
हो.
पस्तीसशे रुपये या गळीत हंगामाला ते देणार आहेत उसाला दर. अशा वेळी जिल्ह्यातल्या साखर कारखानदारांना तुम्ही का आव्हान कराल? कारण केंद्र सरकारने इथेनॉल निर्यात बंदी हटवलेली आहे, उत्पादन बंदी हट वर घातलेले निर्बंध हटवलेले आहेत. त्यानंतर अनेक निर्णय साखर कारखान्याच्या बाबतीत चांगल्या पद्धतीने घेतलेले आहेत. आता या साखर कारखानदारांना दर देण्यात काहीच अडचण नाही असं म्हटलं जातंय. अशा वेळेला तुम्ही अभिजित आबा पाटलांच्या पस्तीसशे दराशी स्पर्धा करण्यास भाग पाडणार आहे का इतर कारखानदारांना?
नाही, भाग पाडू आम्ही. पस पस्तीसशे रुपये दर जाहीर केला, मला खूप आनंद वाटला ऐकल्यानंतर. शेतकरी हिताचं काम करतो आम्ही. आणि गेल्या दोन हजार तेवीस चोवीसच्या गळीत हंगामात तीन हजार एकतीसशे सिद्धेश्वर कारखान्याने जाहीर केला होता. परंतु मला एक शासनाला सरकारला जाब विचारायचा आहे या तुम्ही विचारलेल्या प्रश्नाच्या माध्यमातून. एकीकडे विठ्ठल कारखान्याचे अभिजित आबा पाटील साडेतीन हजार दर जाहीर करतात, मग या बाकीच्या कारखानदाराला काय झालं? अभिजित आबाच्या ऊसामध्ये काय आम्ही शेतकरी आमच्या काय बारक्या सोन्याच्या तारा पाठवतोय काय अभिजित आबाला परवडायला साडेतीनशे साडेतीन हजार दर द्यायला? मग ह्याचं आत्मपरीक्षण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री हे सगळे अनुभव आहेत. स्वतः सहकार मंत्रीपदाचा अजितदादांना अनुभव आहे, त्यांनी खूप मोठं शेतकऱ्यांसाठी तळागाळातल्या लोकांसाठी अजितदादांनी काम केलेलं आहे. माननीय सहकार मंत्री यांनी अभ्यास केला पाहिजे. तो साडेतीनशे साडेतीन हजार दर विठ्ठल कारखान्याला द्यायला परवडतो, दुसऱ्या कारखानदाराला का परवडत नाही? दुसरा कारखानदार तीनशे चारशे रुपयानं कमी करतोय, कोण अठ्ठावीसशे म्हणतोय, कोण सत्तावीसशे म्हणतोय, कोण एकोणतीसशे म्हणतोय. मग हा फरक कस काय? ह्याचा विचार, ह्याचा अधिकार राज्य सरकारला आहे. आम्ही आंदोलन करू, आम्ही जा विचारू इतर कारखानदाराला सुद्धा जनहित शेतकरी संघटनेच्या माध्यमातून. पण ह्याचा अभ्यास आत्मपरीक्षण ही साखर आयुक्त आणि सरकारने केलं पाहिजे आणि त्या दुसऱ्या कारखानदाराला जाब विचारला पाहिजे की एक कारखाना साडेतीन हजार दर जाहीर करतोय, म्हणजे बाकीच्या एकतीस कारखान्याला का परवडत नाही हो? बत्तीस कारखाने चालत, पाच ते सहा कारखाने बंद आहेत आपल्या सोलापूर जिल्ह्यातले. मग असं तुझ्या ह्याचं सरकारचं कंट्रोल पाहिजे यांच्यावरती.